दिल्लीत निवडणूक आयोगावर मोर्चा. हिंदुस्थानची व्यवस्था किती सडली याचे उत्तम उदाहरण म्हणजे निवडणूक आयोग होय. एखाद्या विधानसभा मतदारसंघात लाखभर मतांचा घपला यासाठी त्यांनी किती पैसा छापला याचा खुलासा आता व्हायला हवा. सिंगल रूममध्ये 40 मतदार राहतात असे फक्त हिंदुस्थानातच होते. मतदारांचे शंका निरसन करणे आयोगाचे काम आहे. पळ काढता येणार नाही. विरोधी पक्षांनी एल्गार पुकारला त्यात चूक नाही. लोकशाही मरून पडली आहे. लोकांना मरता येणार नाही. हातपाय हलवत जगावेच लागेल. मतदान दिवसाढवळ्या होते तरीही दरोडा पडतो. जाब विचारायलाच हवा. तसाच महाराष्ट्रात चक्का जाम झाला. महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टाच्या रडारवर आहे. खात्री पटल्यानेच पाशवी बहुमत असूनही काट्यावरून चालावे तशी सरकारची गती आहे. मुख्यमंत्रीच गृहमंत्री असूनही भ्रष्ट दरोडेखोर शेजारी बसले तरी दिसत नाही. शिवसेना ठाकरे गटाने यादी सोपवून भ्रष्टाचाऱ्यांना वगळावे म्हणून आंदोलन पुकारले. मंत्री, संत्री, आमदार, सीबीआय अधिकारी, ईडी अधिकारी, काही न्यायाधीश यांच्या संपत्ती म्हणजे कुबेराचे भांडार झाले आहे. ही मंडळी तुपाशी, जनता मात्र उपाशी अशीच हिंदुस्थानची ओळख झाली आहे. शिवसेना राष्ट्रवादी वाटपात किती हजार करोडचा घपला झाला याचा शोध सुप्रीम कोर्टाने घ्यायलाच हवा. चिरीमिरीने शिंदे पवारांना पक्षचिन्ह मिळालेले नाहीत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.